हॅलो वणीकर्स, नगरपालिका निवडणुकीला जोरदार सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत आहे माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार सर, शहर अध्यक्ष निलेश चौधरी आणि हे जे सगळी मंडळी आहे, ही सगळी यांनी फॉर्म भरलेला आहे. नगरसेवक पदासाठी ही मंडळी उभी झालेली आहे. आजपासून आपण म्हणू शकतो की औपचारिकरित्या नगरपालिका निवडणुकीच्या रणांगणामध्ये युद्ध सुरू झाले. कशा प्रकारचा माहोल वाटत आहे सर?
अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काल नगराध्यक्षासहित पूर्ण 29 उमेदवारांचं नामांकन भव्य शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून आराध्य देवा रंगनाथ स्वामीचं दर्शन घेऊन आम्ही उमेदवारी दाखल केली. त्यानंतर आपल्या सर्वांच्या आशीर्वाद जनरल महाराजांचं दर्शन घेतलं. तर आता एवढा उत्साह, एवढा आनंद नगर परिषद निवडणुकीमध्ये वणी शहराचा जनतेचा होता, याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे. आणि मी आपल्या माध्यमातून सांगू शकतो, वणीकर जनता, वणीकर मतदार राजा पक्षावर, भाजपवर, देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबावर, या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबावर अतिशय आनंदी आहे. राज्य विकासाच्या सर्वोच्च मार्गावर आहे. शासन महायुतीचं आहे, परंतु देवेंद्रच्या नेतृत्वात महाराष्ट्राचा विकासाचा सपाटा सुरू आहे. आणि आपण आत्ता नृत्य पाहिलं, बिहारमध्ये आदरणीय आमचे नेते नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वात पूर्ण बिहारच्या जनतेनं प्रचंड प्रमाणात भारतीय जनता पार्टीला, तिच्या गठबंधनाला कौल दिला. पुन्हा तेच वातावरण, तीच स्थिती आजही या वणी शहराच्या सार्वत्रिक नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये दिसून येत आहे.
सर, काही जुने जाणते चेहरे यामध्ये दिसत नाही आणि सगळी ही नवीन टीम आहे आणि काही लोक नाराज होऊन पक्ष सोडून सुद्धा गेले, ते इतर पक्षामध्ये गेले, त्यांना तिकीट नाही मिळालं अशी चर्चा होती. तर त्या नाराजगीचा फटका भाजपला बसू शकतो का? त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे सर?
नाराजी जनतेमध्ये नाही, उमेदवारामध्ये नाही. आपण नवीन चेहरे त्या त्या प्रभागात जाऊन सर्वांना विचारून नवीन चेहरे आपण देण्याचा प्रयत्न केला. याच्यावर जुन्यांना अन्याय केला असं नाही, जुन्यांना संधी दिली, निवडून आले. 4 वर्ष या ठिकाणी प्रशासन होतं. प्रशासन काळात खरं तर ते माजी नगरसेवक होते, पदावर नसले तर त्यांची जबाबदारी होती आपापल्या वार्डात सर्वांना सक्रिय करून आपापलं काम करणं. पण त्यांची मुदत संपल्यानंतर ते अतिशय निष्क्रिय झाले, म्हणून आपण त्यांना एवढं थांबायला सांगितलं. 4-5 जण नाराज दिले, शनी दिले असले तरी आमच्या मित्रपक्षात दिले आहे, त्यांची पक्षाबद्दल नाराजी नाही. प्रत्येकांना उमेदवारी देणं शक्य नाही. एकाच्या वाड्यातून 10-10, त्या वाड्यातून 18-18 जण इच्छुक होते. म्हणून उमेदवार देत असताना प्रादेशिक समतोल साधून सर्वांना समानतेचा न्याय देण्याचा प्रयत्न करून एक चांगले उमेदवार पक्षाच्या दृष्टीनं आणि वणीकरांच्या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं नगर परिषदमध्ये जे आपले प्रभाव, आपली छाप पडू शकते असं सामान्य माणसांना उमेदवारी देण्याचा आमचा प्रयत्न होता. आम्ही तो प्रयत्न यशस्वी केला. दिलेल्या उमेदवाराबद्दल वणीकर जनता अतिशय आनंदी आहे.
आणि सर, विधानसभा निवडणुकीनंतर ही पहिलीच निवडणूक आहे आणि एक प्रकारे तुमची अग्निपरीक्षा आहे आणि विधानसभा निवडणुकीमध्ये वणीतून आपल्याला मताधिक्य मिळालं होतं, तर ते मताधिक्य पुन्हा वाढेल आणि पुन्हा तुम्हाला जनतेचा कौल मिळेल यासाठी काय तयारी आहे?
मी 10 वर्षापासून या वणी विधानसभा आमदार होतो. पक्षामध्ये 35 वर्षाला काम करतो. या शहराचा विधानसभेचा आमदार म्हणून 2014 पासून 2024 पर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने विकास केला. जनतेचे मन जिंकले. 2 टर्म जनतेने माझ्यासारख्या सामान्य माणसाला विसरून मला आमदार दिले. मी आपल्या माध्यमातून वणीकरांचं या विधानसभा जनतेचा अतिशय मनापासून आभारी आहे. दुर्दैवाने 2024च्या विधानसभेमध्ये माझा पराभव झाला. पराभव जर झाला असला पण या शहरानं मात्र भारतीय जनता पार्टीला आणि मला पसंत दिली, बीजेपीला पसंत दिली आणि शहरातून जवळपास 5,500 मताची लीड अशा परिस्थितीत वणीकरांनी भाजपला दिली. त्याचबरोबर सर्व पक्ष येत असताना आता तर पुन्हा दुसरा पक्ष तयार झाला, तिसरा झाला, डायरेक्ट फाईट झाला असताना सुद्धा वणीकरांनी बीजेपीला पसंत दिली, जमडाला पसंत दिली. आदरणीय मोदी साहेब असो, देवेंद्र फडणवीस साहेब असो, आणि माझ्यावर सुद्धा या वणीकरांनी प्रेम व्यक्त केलं. वणीकरांचा मी शहरांचा अतिशय मनापासून आभारी आहे. कारण या वणी शहरात आम्ही केला विकास न भूतो न भविष्य, म्हणजे नगर परिषदच्या निर्मितीनंतर 2014मध्ये सत्ता बसलो. 2015 पासून 2016मध्ये नगर परिषद भारतीय जनता पार्टी ताब्यात दिली डिसेंबर 2016मध्ये. आणि 2017मध्ये या शहरा विकासावर सपोर्टवला आपल्याला दिसते. शहरातले सर्व रस्ते असेल, उद्यान असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, अनेक कामं लोकांना आम्ही दिलं ते दिसून येते. या शहरातल्या जे शाळा आहे नगर परिषद शाळा, शहरातले अनेक लोकांचे मुलं स्वर्णला असेल, लायन्स असेल, अशा नामांकित शाळेत, इतर शाळा मॅथ्रोन असेल, जेवढ्या इंग्रजी माध्यम शाळा आहे त्या शाळेत आपले मुलं पाठवतात. आपल्या म्हणजे खरं तर आर्थिक स्थिती नसताना अनेक रिक्षावाल्याचे, ॲटोवाल्याचे मुलंसुद्धा कॉन्व्हेंटमध्ये आपले मुलं भविष्यात चांगले व्हावे म्हणून पैशाची पदरमोड करून फी देऊन मोठमोठ्या प्रमाणात पाठवतात. मात्र आम्ही शेवटच्या सामान्य माणसाचा विचार करून ते नगर परिषदेची शाळा आहे 1 ते 10, त्या 10ही शाळेत इंग्रजी माध्यम कॉन्व्हेंटच्या संस्कृतीमध्ये सुधारणा करून तिथचे मुलं इंग्रजी माध्यमाचे कॉन्व्हेंट जे जाते त्याहीपेक्षा सुंदर त्यांच्या वेशभूषेपासून, त्यांच्या ड्रेसपासून, पुस्तकीपासून, इंग्रजी बोलण्यापासून हे दर्जेदार शिक्षणसुद्धा नगर परिषदेच्या 10ही शाळेतून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमची सामान्य माणसाची शेवटचा माणूस अंत्योदयाचं आमचं उद्दिष्ट आहे, ते उद्दिष्ट आम्हाला पूर्ण करायचं आहे. अनेक कामं असेल, उर्वरित सिमेंट रस्ते असेल जिल्ह्यातले, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुरूच आहे, इतर अजून तसे दोन दोन चार उद्यान असेल ज्या ठिकाणी करता येईल. जनतेच्या प्रती आम्ही प्रामाणिक होतो आणि आजही सांगतो, अतिशय विश्वासानं दावण सांगतो, या 2025च्या सार्वत्रिक निवडणूक वणीकर जनता नगराध्यक्ष असेल, 29 नगरसेवक असेल, अतिशय मेजॉरिटीनं बंपर मेजॉरिटी 2016ची पूर्ववृत्ती आज होणार आहे. 4 वर्ष प्रशासन होतं, प्रशासनात जनतेला थोडा त्रास झाला असेल, परंतु तो त्रास आम्ही तातडीनं 6 महिन्याच्या आत पूर्ण करू. हे सुंदर प्रशस्त शहर निश्चितपणे आम्ही देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
तर मित्रांनो, इंटरव्ह्यू सुरू असतानाच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्याताई आत्राम इथं आलेले आहे. आम्ही सगळ्यात पहिले बातमी ब्रेक केली होती की विद्याताई आत्राम यांना भाजपकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळणार आहे व त्यांना ते मिळाली. सर आपल्यासोबत विद्याताई आत्राम आहेत, तर यांची उमेदवारी तुम्ही कशा प्रकारे निश्चित केली आणि यामागचं कारण काय होतं?
भारतीय जनता प्रदेश अध्यक्षांना आज यादी जाहीर केली, त्यात वणीच्या नगराध्यक्षाचे उमेदवार अधिकृत उमेदवार म्हणून विद्याताई आत्राम यांचं नाव त्यांनी जाहीर केलं. कालच त्यांचं नामांतर आम्ही पक्षाच्या वतीनं उमेदवार म्हणून भरलं. आज रात्री त्यांच्यावर शिक्कामोर्तब झालं. विद्याताई आत्राम या उच्च विद्याविभूषित आहे, ST प्रवर्गातील सुंदर चांगली महिला, सक्षम महिला आम्ही देण्याचा प्रयत्न केला. निश्चितपणे विद्याताईचा विजय निश्चित आहे आणि विद्याताई आत्रामला चाहणारे अनेक जण समाजातील आणि वणी शहरातील अनेक मान्यवर आहे, सर्वांची ते विचार करून विद्याताईला पक्ष उमेदवार दिली आणि विद्याताई नगराध्यक्षाचे उमेदवार आहे आणि या शहराची ST प्रवृत्ती पहिली नगराध्यक्ष म्हणून विद्याताई त्या नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर विराजमान होणार आहे.
तर आपल्यासोबत आहे शहर अध्यक्ष निलेश चौधरी, ॲडव्होकेट निलेश चौधरी, आणि ही त्यांची सुद्धा पहिलीच परीक्षा आहे. शहर अध्यक्ष झाल्यानंतर एक संघटनाचं काम त्यांना जोडायचं आहे, नगरसेवकांसाठी त्यांना प्रचार प्रसार करायचा आहे. तर निलेश चौधरी आपल्यासोबत आहेत. सरांनी सांगितलं की विजयाचा पूर्ण आत्मविश्वास आहे. जशी त्यांची अग्निपरीक्षा विधानसभा निवडणुकीनंतर, तशीच तुमची सुद्धा एक अग्निपरीक्षा आहे. तुम्हाला त्याला सामोरं जावं लागेल आणि स्वतःचं तुम्हाला एक कर्तृत्व दाखवावं लागेल की भाजपमध्ये तुम्हाला शहराध्यक्ष का बरं निवडलं.
सर्वप्रथम आपल्याला माहित आहे की भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे की तिथं कुठलीही घराणेशाही नाही. आज आपल्यासमोर आम्ही हे 29 उमेदवार जे दिसत आहे आणि नगराध्यक्षाचे उमेदवार ज्या दिसत आहे यांची कुठलीही घराणेशाही नाही किंवा यांच्या घरातलं बा कुठलं पिढीजात कोणी नगराध्यक्ष होतं, कोणी नगरसेवक होतं, कोणी आमदार होतं, त्यांच्या घरातून यांना दिली आहे असं नाही. भारतीय जनता पार्टी ही लोकशाहीवर विश्वास ठेवणारी आहे आणि 29 उमेदवाराची निवड करताना आमची जी निवड प्रक्रिया मागील 1.5 महिन्यापासून चालू आहे. सर्वप्रथम आम्ही त्यांचे अर्ज मागितले. अर्ज मागितल्यानंतर पक्षाच्या टीमतर्फे त्यांचा सर्वे करण्यात आला. त्यांच्या प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही गेलो, मिटिंगा लावल्या, तिथच्या लोकांचं मत जाणून घेतलं की बा आपल्याला उमेदवार कोणता हवा आणि लोकांचं मत जाणून घेतल्यानंतर आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने कोर कमिटीने निर्णय घेऊन या सर्वांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. हे सर्व उमदा उमेदवार आहे, यांचं त्यांच्या प्रभागामध्ये वर्चस्व आहे, त्या प्रभागामध्ये यांचा खूप मोठा संपर्क आहे आणि हा संपर्क आणि भारतीय जनता पार्टीचं माझं कॅडर आज आमचं भारतीय जनता पार्टीचं वणी शहरामध्ये एकूण 19, सॉरी, 49 बूथ प्रमुख आमचे आहे, 11 शक्ती प्रमुख आमचे आहे आणि हे शक्ती प्रमुख, बूथ प्रमुख आणि आमचे प्रत्येक प्रभागाचे प्रभारी आणि सहप्रभारी या सर्वांचं मत घेऊन हे उमेदवारी निश्चित केलेली आहे आणि हे टीम वर्क आहे. आम्ही कुठलेही एक व्यक्ती म्हणून हे काम करत नाही, तर टीम म्हणून आम्ही हे काम करत असतो. आणि आम्हाला आश्वासन आहे की मी जेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं शहर अध्यक्षपद स्वीकारलं, साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला, वरिष्ठ नेतृत्वाने माझ्यावर विश्वास ठेवला की बा एक वकील आहे, या वकिली क्षेत्रातील आहे, पण हा राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारा व्यक्ती असल्यामुळे त्यांनी माझी निवड केली, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि माझी नक्कीच ही पहिली परीक्षा आहे, परंतु मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचं कॅडर, भारतीय जनता पार्टीचं वरिष्ठ नेतृत्व, भारतीय जनता पार्टीला विश्वास ठेवणारे, भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे हे वणीकर जनता हे संपूर्णपणे आमच्या पाठीशी आहे. आणि आपल्याला सांगायला आनंद होईल की काल आम्ही जी काही रॅली काढली, परवा रात्री आम्ही 9 वाजता या उमेदवारांना सांगितलं आणि माझ्या कॅडरला मी रात्री 2:30 वाजता मेसेज केला की उद्या सकाळी आपल्याला रॅली काढायची आहे आणि जवळपास 3 ते 3,500 लोकसंख्या लोक त्या रॅलीमध्ये आले. याच्यावरूनच वणीकर जनता आमच्यावर किती प्रेम करते हे काल आमच्या शक्ती प्रदर्शनामधून दिसून आलेलं आहे.